नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तुमच्या वाहनाचं जे काही रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे, ज्याला आपण आर सी म्हणतो, या आर सीला तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा जो नंबर लिंक आहे तो हरवला असेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर नवीन नंबर त्याच्यावरती कशा पद्धतीने अपडेट केला जातो याबद्दलची माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही म्हणाल हे नंबर कशासाठी आवश्यक आहे, तर तुम्ही या ठिकाणी जर H S R P number plate order करत असाल तुम्हाला हे नंबर या ठिकाणी लागणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती आहे. मित्रांनो, हा नंबर कशा पद्धतीने चेंज करायचा यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना ही माहिती जर महत्त्वाची वाटल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, व्हेकल रिलेटेड सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे. त्यानंतर तुमचं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे महाराष्ट्र आपलं, आणि त्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला व्हेकल रजिस्ट्रेशन नंबरमध्ये खाली इथे गाडीचा नंबर टाकायचा आणि चेकबॉक्सवरती टिक करायचा आहे ॲक्सेप्टवरती. त्यानंतर प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर काही माहिती दिसेल इथे व्हेरिफिकेशनची सिटीजन पोर्टल संदर्भातली, खाली इथे तुम्ही वाचून घेऊ शकता, माहिती संपूर्ण वाचायची असेल तर. या ठिकाणी जी काही मोड असेल आणि यामध्ये कोणकोणत्या सर्व्हिसेस फेसलेस आहे आणि कोणत्या कशा पद्धतीच्या सर्व्हिसेस यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि किती प्रकारच्या वीस प्रकारच्या सर्व्हिसेस तुम्हाला यामधून मिळणार आहे. आणि फेसलेस आणि फेसलेस सर्व्हिस म्हणजे विदाऊट आर टी ओला न जाता कोणकोणत्या सर्व्हिस अवेलेबल आहे ते सुद्धा पाहू शकता. त्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करायचं खाली येऊन खाली आल्यानंतर पाहू शकता मित्रांनो कोणकोणत्या सर्व्हिसेस आहे ते ट्रा ओनरशिप ट्रान्सफर असेल, अप्लाय फॉर ट्रान्सफर ओनरशिप असेल, बायर, अशा विविध प्रकारच्या सर्व्हिसेस तुम्ही इथे पाहू शकता. आर सी कॅन्सलेशन असेल, आर सी पर्टिक्युलर असेल, आर सीसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर अपडेट मोबाईल नंबर किंवा मोबाईल नंबर अपडेट यावरती क्लिक करायचं आहे नंबर चेंज करण्यासाठी. त्यानंतर गाडीचा नंबर ऑटोमॅटिक येऊन जाईल. चेचीस नंबरचे शेवटचे पाच डिजिट टाकायचे आहे, हे तुम्हाला आर सी नंबरवरती किंवा आर सीवरती तुम्हाला मिळून जाईल. आणि त्यानंतर व्हेरीफाय डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही व्हेरीफाय डिटेल करसाल त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं या ठिकाणी व्हेरिफिकेशनचा पेज येईल. यामध्ये आधार ओ टी पीच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिक पद्धतीने व्हेरीफाय करू शकता. मी आधार ओ टी पी सिलेक्ट करतो. त्यानंतर आधार नंबर टाकायचा इथे आधार नंबरवरती सिलेक्ट करून आधार नंबर टाकल्यानंतर इथे जे काही चेकबॉक्स आहे या चेकबॉक्सवरती टिक करायचे आहे. टिक केल्यानंतर खाली जे काही कॉन्सेंट आहे तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐकू शकता. त्यानंतर generate O T P get O T पीवरती click करायचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी ते टाकून घ्यायचा आणि व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही ओ टी पी आहे ते व्हॅलिडेट होऊन जाईल. व्हॅलिडेट ओ टी पी झाल्याच्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी vehicle registration number, chassis number, chassis number टाकायचा आहे इथे फुलमध्ये आणि त्यानंतर इंजिन नंबर टाकायचा आहे फुल, हे आर सीवरती मिळून जाईल. त्यानंतर registration date, registration fitness valid date सर्व माहिती तुम्हाला आर सीवरती मिळून जाते. आर सीवरती बघून ही माहिती सर्व टाकायची आहे. त्यानंतर सर्व माहिती टाकल्याच्या नंतर तुम्हाला शो डिटेल्स आणि रिसेटचं ऑप्शन आहे, तर आपल्याला शो डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शो डिटेल या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमची डिटेल इथे येऊन जाईल. यामध्ये आता खाली यायचं आहे आणि इथे नेम ॲज पर जे काही ओनरचं नाव आहे, गाडीच्या मालकाचं आधार कार्डवर तसं नाव आहे तसं नाव टाकायचं आणि त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा, आधार कार्डला जो लिंक आहे तो. त्यानंतर चे आय ॲग्रीवरती टिक करायचा आणि व्हेरीफाय खाली इथे ऑप्शन दिसेल.
या व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता मित्रांनो इथे माहिती टाकून घेतलेली आहे मी ओनरची आणि मोबाईल नंबर टाकला, आधार कार्डला जो लिंक आहे तो व्हेरीफाय केल्यानंतर ओनरचा जे काही एक्झिस्टिंग नंबर आहे तो इथे दिसेल तुम्हाला आणि ओनरचं नाव दिसेल. त्यानंतर अपडेट मोबाईल नंबर ही जी काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा जे काही मोबाईल नंबर आहे तो अपडेट होऊन जाईल. काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे अपडेट जर अपडेट करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला थोड्या वेळाने करायचा आहे. आता माझा या केसमध्ये माझा ऑलरेडी नंबर अपडेटेड आहे, लिंक केलेला आहे म्हणून हे होत नाही आहे. तर तुमचं नसेल तर तुमचं नक्कीच होऊन जाईल. आणि तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर आधी मो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करा आणि नंतर तुम्ही ट्राय करा, नक्कीच तुमचं होऊन जाईल. काही अडचणी आल्यास किंवा काही तुमचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला इथे जे काही ईमेल I D दिलेला आहे ईमेल I डीवरती सुद्धा तुम्ही तुमचं जे काही इश्यू आहे ते रेज करू शकता. अशा पद्धतीची जनरल इन्क्वायरीचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो हेच एक प्रोसेस आहे जे तुम्हाला I D R सीला जे आहे ते मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठीची हीच प्रोसेस आहे. आर टी ओला न जाता तुम्ही घर बसल्या करू शकता. इथे ईमेल I D आणि मोबाईल नंबरला काही अडचण आली किंवा काही मदत लागली तर तुम्ही मदत घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे घर बसल्या आर टी ओला न जाता जे काही आर सीवरचा मोबाईल नंबर आहे तुम्ही अपडेट करू शकता. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.